चोपड्यात कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवलेले 18 गोवंश जप्त, आरोपी विरोधात गुन्हा दाखल. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी विविध ठिकाणी कारवाई केली आहे. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गोवंशाची कत्तल करण्याच्या उद्देशाने बांधून ठेवले आहेत. यावरून चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी पथकं तयार करून शहर ठिकाणी चौकशी केली असता त्यात एका ठिकाणी 15 गोवंश आढळून आले, तर दुसऱ्या कारवाईमध्ये 3 बैल जप्त करण्यात आले आहे. अशा दोन कारवाईत 18 गोवंश सापडले आहेत. त्यांची किंमत 12 लाख रुपये असून ते जप्त करण्यात आले आहे. सदर गोवंशाला गोशाळेत रवाना करण्यात आले असून आरोपी विरोधात चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय.
काल दोन ठिकाणी गोवंश कत्तलीसाठी ठेवल्याचं निदर्शनास आल्यानंतर कारवाई केलेली आहे. पहिली कारवाई जी केलेली आहे ते KJN कॉलनीमध्ये स्मशानभूमीच्या जवळ एका शेडमध्ये कत्तलीच्या उद्देशानं गोवंश एक 15 जनावरं त्या ठिकाणी बांधून ठेवलेली होती शेडमध्ये आणि त्या जनावरांची आम्ही सुटका केलेली आहे, गोशाळेत जमा केलेली आहेत आणि त्याबद्दल शेख अकबर शेख महबूब याच्यावर आम्ही प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. दुसऱ्या कारवाईमध्ये गुळ नदी पात्रामध्ये नरवाडे शिवारामध्ये आम्हाला अशीच 3 मोठे मोठे बैल कतलीच्या उद्देशानं चारा पाणी न देता तिथं बांधून ठेवल्याचं निदर्शनास आले आहे. ते पण आम्ही त्यांनाही गोशाळेत पाठवलेलं आहे आणि त्या संदर्भात रायसिंग बारेला, बिलरसिंग बारेला या दोघांवर प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे.
दोघांची किती किंमत आहे सर?
एका कारवाईमध्ये जे 15 जनावर आहेत साधारण 10 लाखाच्या आसपास किंमत आहे आणि दुसऱ्या कारवाईमध्ये 2,10,000 रुपये अशी किंमत आहे.
ओके.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak news.